नमस्कार, आपण पाहू शकता की सर्वत्र पाहिलं तर आता महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका तोंडावर आल्यात, म्हणजे चालू झालेल्या आहेत. तर निश्चितच आज पाहू शकता की ह्या ठिकाणी आम्ही पोहोचलो आहोत की सोनपेठ तालुक्यातील शेळगाव सर्कलमध्ये. शेळगाव सर्कलमधून जर पाहिलं तर जे की पाथरी विधानसभेचे आमदार असतील राजेश विटेकर, त्यांचे बंधू श्रीकांत विटेकर आहेत. तर त्यांच्यासोबतच लढाईला अं, सईद खान सेनेचे, अं, शिंदे सेनेचे अं, हिके पाटील हे पण आहेत. तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की थेट जा ते आतापर्यंत जे अं, प्रत्येक गाव गावा गावागावामध्ये जाऊन भेटी घेत आहेत, तर कशा प्रकारे ते त्यांचे विकासाचे मुद्दे आहेत हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
अं, सर्वत्र पाहिलं तर आता हे शेळगाव सर्कलमधून तुम्ही जिल्हा परिषद लढवत आहात, तर सर्वत्र पाहिलं तर आता तुमच्या सोबत जे एक तगडी फायटिंग लागण्याची शक्यता आहे, ती सामान्य माणसाला आणि चांगल्या स्वभावाच्या माणसाला सध्या संधी द्यायची, काय सांगा?
हो. हम्म. आता इथं सांगायचं तात्पर्य की सामान्याला न्यायच नाही, घराणेशाही पद्धतीनं चालणारं राजकारण सोनपेठ तालुक्यात सध्या तरी चालू आहे. नगरपालिका असू तेच, जिल्हा परिषद असू तेच, मार्केट कमिटी असू ते, विधान परिषद असू ते, मग त्यांनी ही घराणेशाही कुठंतरी मोडीत निघाव आणि सामा आता त्या धनाढ्य शक्तीत त्यांच्या मुकाबल्यामध्ये सामान्य माणसाला वावच नाही. आता मी काय लांबचा नाही, आमच्या मेळातलेच आहेत ते. हा, पण आमचं म्हणणं आहे की कार्यकर्त्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. तुम्ही मोठ्या पदावर गेल्यानंतर खालचे पद कार्यकर्त्याला दिले पाहिजे, एक एकोपा वाढवला पाहिजे, त्याला संधी, त्याला समाजसेवक का तुम्ही एकटेच आहेत का तालुक्यात, जिल्ह्यात? आम्हाला बी समाजाची सेवा करा वाटते, आम्हाला बी संधी द्यावं, आमच्या पाठीशी राहावं कुणीतरी. पण आम्हाला सामान्य माणसाला, आम्ही शेतकरी मान्य, आम्ही शेतकरी म्हणूनच आम्ही मोठे राहणार. आम्हाला कुठला लीडर किंवा कुठला असं काही मोठं नाव कमवायचं नाही. आम्ही शेतकरी, ते शेतकरी शेवट राहणार आणि शेतकऱ्यासाठी झटणार. हा विषय त्याचा कसा आहे सांगायचा सर तुम्हाला झाला तर, इथं प्रस्थापितांच्या विरोधात कोणी उभं टाकत नव्हतं. ते धाडस हे गोदापट्ट्यातला हिवाळ करते काय. हा, आर्थिक बाजू नाही आमची, पण मी खूप संघर्षातून, मी नऊ वर्ष सोसायटी चेअरमन होतो. त्यानंतर आता पाच वर्ष झालं आमचं, माझं ग्रामपंचायत सरपंच आहे लोहे ग्रामचा. आता हे संघर्षातून मिळवलेली पद आहेत आणि म्हणजे जनतेनं डोक्यावर हात ठेवलेला आहे. कुठला आम्हाला पैसा लागला नाही किंवा कुठला नाही, हे जनतेचं प्रेम आहे. आणि आज जे या निवडणुकीत मी उभा आहे, ह्याच्या माग सगळ्यात जास्त ताकद शेळगाव या गावाची आहे. काय तिथल्या जनतेनं मला उत्स्फूर्त साथ देऊन काय तुम्ही या रिंगणात उतरा, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. आज जे काय या राजकारणामध्ये धनाच्या बळावर जे वातावरण झालेलं आहे राजकारणाचं, इतक्या खालच्या दर्जाचं राजकारण झालेलं आहे. अहो मोठेच लोक, एवढे सदन लोक जर पैशाच्या अभावावर तडजोडी करून सामान्य माणसाचे गळे घोटाले तर आपलेच पद भरायले आणि आपलेच हा याच्यामध्ये मग गरीबाला न्याय कोण देणार आहे?
बरोबर आहे. तुम्हाला जे बोलायचंय का की तुम्ही सांगता किंवा जे त्यांचे जे बंधू असतील पाथरी विधानसभेचे आमदार, त्यांना विधान परिषदेवर भेटलं, पुन्हा विधानसभा भेटली, मग सामान्य माणसानं लढायचं का नाही, सामान्य माणसानं जनतेसमोर जाऊन विकासाचे मुद्दे मांडायचे का नाही, हा मोठा प्रश्न पडलाय.
हम्म
काय सांगा?
नाही, हा सामान्याचा तर विषय नाही हो. हे मला डिक्शनरी मध्ये शब्द दिसतो बा सामान्य. सामान्य माणूस आता राहिलेला नाही, ही धनाढ्यांची वस्ती झालेली. त्यांचं गणित एक आहे. कुठल्याही प्रस्थापित मी एकाचं नाव घेत इच्छित नाही. जे हे तालुक्याची राजकारणाची पद्धत आहे, गणित एकच आहे त्याच्या डोक्यात. गेल्या जिल्हा परिषदला आपल्याला फलाण्या फलाण्या सर्कलमध्ये किती लागले होते? चाळीस लाख. आता साठ लागतील, साठ टाका, पद घ्या, पाच वर्ष गायब. पण हे चूक नेत्याची बी नाही, थोडंफार मतदारांना जागरूक व्हावं लागेल. आता माझ्याच बाबतीत सांगतो, मी एवढ्या मोठ्या शक्तीच्या समोर उभा आहे. मी एक सामान्य शेतकरी आहे, पण सदन शेतकरी आहे. माझ्याकडे जमीन जायदाद भरपूर आहे, पण शेतीच आहे. आणि शेतकऱ्यांची काय कंडिशन आहे, शंभर एकर असू की पन्नास एकर असू, हे सर्व जगाला माहिती. समाधानकारक फक्त ते जगू शकते, पण अवांतर असे राजकारण कर धनाचे करू शकत नाही. काय
बरं, येणाऱ्या काळात जनता तुमच्याकडे एक चांगला चेहरा म्हणून निवडण्याचं काम करतील. जनतेला वाटते की बा तुमच्यासारख्या व्यक्तीला आपण निवडून द्यावं आणि तुमच्यासारखी व्यक्तीच इथलच्या सर्कल मधला विकास करील, तर जनतेला काय आवाहन करतात?
हम्म हम्म आता सर मा मी ज्या घराण्यातून येतो काय, आता माझ्या वडिलांची लहानपणापासून एकच शिक्ष शिकवण होती, काय तुमच्या खिशात किती ह्याच्याशी जगाला काही घेणं देणं नाही, तुमच्या दाराला जोडे किती सुटतेत ह्याच्यावर तुमचं वैभव ठरलेलं आहे. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य, वडिलांनी कधी एकच सांगितलंय, माणसं कमवा, काय पैसा विश्वास आहे की या शेळगाव सर्कल मधील जनता काय मला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि मी बी त्या जनतेला एक निवेदन करतो, नम्रपणे त्यांना सांगतो, मी बी ह्या जनतेला तळहाताच्या फोडासारखं जपल्याचा जपल्याशिवाय राहणार नाही. कुठल्याही सुखदुःखाच्या कामात, कुठल्या दवाखान्याच्या काम, आता खरी परिस्थिती आता तुम्ही तहसीलची बघा, आता घरकुलाचं नियोजन चालू आहे, तिथं आता बेमाप पैसा उप तिथले कर्मचारी हे घरकुलावाल्याकडून वसूल करतात, अडवणूक करते, तुमचा चेक काढून द्यायचा, दोन हजार द्या, पाच हजार द्या. मग प्रस्थापित राजकारणी काय करायचे? आता मी खालच्या दर्जाचं बोलू इच्छित नाही, कारण मला ते संस्कार नाहीत. आणि तुम्ही जर मला ही ताकद जर दिली तर हे जे असे सरकारी तहसील असो, कुठले क्षेत्रातील लोक, कृषी क्षेत्रातले असो, जे हे पिळवणूक करायले सामान्य माणसाची, काय त्याला जाब बसविल्याशिवाय मी राहणार नाही. काय?
सर, पाहिलं तर काय आहे माहिती का, जे की तुम्ही ज्या पक्षामधून येता त्या त्या पक्षाचे नेते सईद खान असतील.
हम्म हम्म
सईद खानला म्हणजे विधानसभा भेटली होती, विधानसभेमध्ये त्यांनी चांगली लढत दिली.
हा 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 हो हो
आता विधानसभा भेटल्यानंतर लगेच त्यांनी आहे ना शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला.
हम्म
मग प्रवेश केल्यानंतर हेच पाथरी विधानसभेचे आमदार बोलले की बाबा तुझ्या एक रुपयाला दोन रुपये मी लावण्याची माझ्यात ताकद आहे.
हम्म हम्म
हे असे शब्द त्यांनी वक्तव्य केलं होतं आणि तेच आता आपल्याला आहे ना निदर्शनात दिसत आहे. काय सांगा?
हा साहजिकच आहे. आता राजकारणच त्याच्या पैशावरच चालायलंय ना. काय त्याचे त्याच्याविषयी आपण काय बोलू इच्छित नाही, कारण पैशाच्या ताकदीसमोर आम्ही जनसामान्य माणसं आहेत, काय बोलणार आहेत आम्ही? आपल्याकडे तेवढं नाही ते भाष्य करायसारखं. त्याचा विषय पैशाचा, ते पैशानं करतेत, पण माझा विषय माणसाचा. मी माणसंच कमी होणार आणि माणसंच माझ्यासाठी बेजार होणार आणि माणसाच्या जीवावर मी निवडणूक जिंकणार.
बरं, येणाऱ्या काळामध्ये जे विकासाचे मुद्दे प्रलंबित राहिले आहेत, लोकांच्या घरापर्यंत विकास गेला नाही, तुमच्या माध्यमातून विकास जाईल का?
हम्म. हा. आता त्याचं एक जिवंत उदाहरण सांगतो साहेब. आम्ही मागच्या काळामध्ये म्हणजे या टर्मच्या विधानसभेच्या अगोदरची जी विधानसभा झाली त्यावेळेस आम्ही सात गावांना बहिष्कार टाकला होता आमच्या गाव गोदापट्ट्यातील रस्त्याकरता. तर त्यावेळेस मोहन पडणं त्या कामाला प्रारंभ केला, ते त्यानं मंजुरी आणली, पण बजेट कमी असल्यामुळे ते निविदा कोणी घेईना गेलं, काम कोणी घेईना गेलं. मग नंतर रस्त्यासाठी धडपड केली, ते बाजूला गेले आणि दुसरे इकडल्या शेळगाव साईडने एक नारळ फोडतंय तर विट्या साईडने एक नारळ फोडतंय, श्रेय घेण्यामध्ये मुशगुल आहेत, पण दुःख कोणी निवारलं नाही.
हॅलो.
काय मोहन फड साहेबांना ते सहकार्य केलं, त्या गोदापट्ट्याच्या रोडचं ते व्यवस्थित कार्य करून आम्हा काहीतरी आता चार दिवस सुखाचे रस्त्याच्या बाबतीत आलेले.
हां, हॅलो. हां, बोला की. कुठं बारसवाड्यात काय होतं कार्यक्रम?
काय तिथं कुणाला श्रेय देत नाही मी त्या गोष्टीचं.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक.
बरं, आता तुम्ही गोदाकाठाच्या ज्या रस्त्याचा मोठा प्रश्न होता
बरं बरं, येऊत ना मग.
हम्म
ते आता कुठेतरी मला वाटतं मार्गी लागला.
मागे लागला.
कुठं बस स्टँडवरून वाजित नाही ते गावात.
पण ह्या लोकांना ज्या वेळेस निवडणुका जवळ येतात त्यावेळेसच जनसामान्य जनतेतला एखादा माणूस
हां हां.
हा हा हा
समोर म्हणजे समोर येतो आणि त्यावेळेसच त्यांच्या हातातून विकास होते.
बरं बरं बरं, ठीक.
अगोदर अगोदर का बरं विकास कामं करत नाहीत?
हा आता मी सांगतो का, ह्याच्यात त्या नेत्याची काही चूक नाही.
हो, होतोच ना मग. काय तुमच्या गावातल्या माणसाने दुरुस्त द्या ना.
चूक ही आपल्या सामाजिक या मतदार बंधू.
आता ते अजय भैयाला नेलं तर वाजत आम्ही पुन्हा दुसरं दोघं तिघाला त्या तीन तीन हजार रुपये दिले त्यानं.
काय आता मी आताच एक गावचा दौरा केला, मला त्याने त्याची अडचण दाखवली, त्या अडचण दूर करण्यासाठी मी प्रेरित प्रेम प्रयत्न करू लागलो.
हो. नाही दिलती ना, ऐका की दिलती ना अजय
आणि तिथं गेल्यानंतर म्हणले बाबा आमचं ते काम करू नका, म्हणले फलाण्या फलाण्यानं तिथं सिमेंट फरशी दिली, आता आम्हाला तुमच्याकडून नकोय.
लागत नाहीत, पण आमचा ऑटो असतंय, सामान असतंय, हे असतंय, सगळं असतंय.
तर मी म्हणलं मग आता हे सिमेंट फरशी जर तुम्हाला दिली, आता पाच वर्ष ताण नाही म्हणलं, मग तुम्ही पाच वर्ष काम करणाऱ्या माणसाच्या मागे राहायचं का एकदाच सिमेंट फरशी दिली पुन्हा नंतर पाच वर्ष तोंडच नाही दाखवायचं, तशा माणसाच्या मागे राहायचं?
हां. हां हां लाग लागत आहे ना, शोभा वाढते जरा गांजा असल्यास. सईद भाई येणार आहे, ते काय छोटा माणूस नाही, काय नाही, मोठा माणूस आहे ते.
जनतेने विचार करायला पाहिजे.
त्यानं दिलं तेवढं द्या ना.
आम्ही सतत रोडवर आहेत, हा तालुक्यावर आहेत, तुमच्या सहवासात आहेत, तुमच्या सेवेसाठी कधी चोवीस तास अजून माझ्या मदार मी आता अनुभव माझ्या गावाचा घ्या, कुठल्याही गावकऱ्याला विचारा, तुमची जर सरपंचाला फोन केला तर दुसरी बेल वाजती का सरपंचाची?
नाही, दोन हजारात नाही हो. बरोबर आहे, राहू द्या तीन हजार रुपये. दोन हजार रुपयामध्ये काही नाही उरत मग सगळं. दोन तीनशे रुपयासाठी ते ऑटो सामान आणणं मला काय उरणार आहे? पोराला तीनशे तीनशे रुपये द्यावं लागतं सगळ्याला.
पहिल्या बेलमध्ये मी त्याचा फोन रिसिव्ह करतो आणि त्याच्या दुःख सुख ऐकून घेतो, त्याचं निदान करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो.
हो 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 तुम्ही हां.
आणि मी जनतेला आवाहन करतो, कोणी काही कुठलं गटर खंदून तुम्हाला पैसे देणार नाही, ते आपलाच पैसा आपल्यालाच देणार आहेत आणि बेधडक पैसा घ्या त्याचा आणि त्याची वाट लावा.
हां, बरं बरं, ठीक आहे ठीक. हो, जमतं. इसार पाठवा ना मग ह्याच्यावर मला काहीतरी. इसार पाठवा ना या नंबरवर काहीतरी.
काय मी सर्व जनतेला नम्रपणे म्हणतो, आव्हान करायलो, आलंय ते दारात घ्या, तुम्ही काय कोणाच्या दाराला भीक मागायला जाईनात.
हां, म्हणजे पक्कं होतं आपलं. हो, पाठवा, लगेच पाठवा या नंबरला.
काय आपलाच पैसा आपल्याला भेटायला आहे आणि कार्य व्यवस्थित करा. धनुष्यबाणाकडे बघा आमच्या
बरं, आपल्या शेळगाव सर्कलमध्ये जवळपास किती मतदान असेल काय सांगा?
वीस हजार.
बरं, आता पाहिलं तर सगळ्यांचं लक्ष लागलं या शेळगाव.
हम्म हम्म
शेळगावमध्ये अठरा पगड जातीचे लोक आहेत, तर त्या अठरा पगड जातीचं पण लक्ष जवळपास त्यांनाही वाटतंय काहीतरी बदल झाला पाहिजे आणि नवीन फ्रेश चेहरा आपल्या समोर दिसला पाहिजे, असं होईल का काय सांगा?
हम्म हम्म हा हम्म हम्म. साहेब, तुम्ही अठरा पगड जातीचं नाव काढलं, हे अठरा पगड जात हे आमचं दैवत आहे. मी कुठल्याही समाजाला मी हे आपलं समाज नाही, मला अठरा पगड जातीचाच मी सेवक होणार आहे. मुस्लिम असू, बौद्ध असू, कुठल्याही समाजाचे असू, काय त्याच्या मी फक्त मानतो माणूस हे एक धर्म. काय माणसांना माणसासाठी जगायचं असतंय, माणसांना माणसासाठी दु कष्ट करायचे असते. काय आपला याच्या स्वार्थी बनून स्वतःचे घर भरायचा हा विचार, ही संकल्पना आमच्या घराण्यात बी नाही आणि आमच्या विचारात बी नाही ना आमच्या आई वडिलांच्या शिकवणीत पण नाही.
पाहिलं तुम्ही शेळगाव सर्कलमधून अं, हे जे शिवसेनेकडून हिक्के पाटील हे जे उभा टाकलेले आहेत.